आज बकास एक मुंबई उतरला त्याच्या बद्दल काय बोलाल आज मुंबई ला शेठच्या नावाने बोलतो मुंबई मध्ये शेठच्या नावाने बोलतो इकडे तो प्रकारे नियोजन झाल काय घडलं नियोजन म्हणजे एखादा होत एखादा होत मोठा नियोजन होत आणि एकदम म्हणजे शिस्त म्हणजे शिस्त बद्दल मैदान जास्त निकाडा वाले करून दाखवलं आणि आपल्याला विश्वास होता आमचे मित्र आणि बघत होते मुंबई मध्ये नियोजन करतात ते वैष्णव त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला बैलाला त्रास काय होतो फक्त मध्ये मध्ये येते दादा सांगितलं की एकही पब्लिक आत मध्ये येणार नाही बैलाला पळायला माहिती का सुरलाच नाही बाकी कुठल्याच बैलाला कुठली अडचण येणार नाही सगळे नंदी आणि सांगितलं नियोजन केलं दादा एक लढ्यात तू घड आले काय म्हणते हिंबा सारखे आपल्या तासगावला आले होते होते राहायला गाडी त्यांनी शेठला फोन केला फोन केला गाडी खेळून द्या हरकत नाही आपण गाडी खेळून टाका टाका घेऊन टाकाय काय नियोजन नियोजन आपण म्हणजे पहिल्याचं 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 बघतात घडून रीती मैदान मैदान एकदम आम्ही आता दोन वर्ष आले मुंबई मध्ये असं नियोजनच नाही कडाव गावा असं नियोजन आम्हाला कधी बघायला भेटलं नाही कारण होत्या आड्डे होत्या पण पब्लिक कुणाला आवर्ता येत नाही हे कडाववाल्यांनी करून दाखवलं एकही पब्लिक हातीत न येता कुठलाही त्रास न होता शर्ती जागेने आणि आजचा दिवस ना एक आठवणीचा राहील आठवणीचा राहील मैत्रीपूर्ण शर्यत आणि सगळ्यांनी असे शर्ती खेळल्या पाहिजे तुम्ही पाहिरात पळा पण आपल्या एक प्रेक्षकांसाठी शेटनी रणजित सरांनी शेठला फोन केला एक प्रेक्षकांसाठी शर्यत आपली मैत्रीपूर्ण जुळून आलो आणि नाही का त्यामुळे ती शर्यत मैत्रीपूर्ण मुंबईच्या बिंजर खेळामध्ये ना रणजित निंबालकर सर आता भरपूर शर्यती आपल्यासाठी घेऊन येतात आणि आपला बकास पण आता एक दोन वेळा आपल्या पराभव झाला पण कुठं ना कुठं आपली जिद्द होती आणि तो आज करून दाखवला आपण जिद्द महिलाची आणि मुंबईच्या मालकाची त्यांनी नाही वाढला दोन तीन शर्यती मार्ग आम्ही पब्लिकच्या चुकीमुळे कोणी बाटल्या मारल्या कोणी दगडी मारल्या हे होत राहत्या तुम्ही अन्याय केला तर तो नंदी तुम्हाला ते आहेच माग ना मोहील मा शेटनी घाटावर सांगितलं पब्लिकनी तुम्ही साथ करा आम्हाला तर आमचं बाईल नेहमी गुलालत राहील तर आता मुंबईच्या प्रेक्षकांसाठी काय सांगाल मग नाही एक आज आज जे सहकार्य केलं त्याच्या फॅन फेअरफॉलोअर असं सहकार्य आम्हाला मुंबई मध्ये तुम्ही करत राहा आपण शंभर टक्के तुमचं बाईला डायरेक्ट देऊ म्हणता पाया पडता येऊन तुमचा देऊ तुम्हाला शंभर टक्के गुलाला एक चॅलेंज होता का पब्लिक ने म्हणले शेट शेट, शेट डावी तर बाहेरचा बैल नाहीये कुठला पब्लिकनी पळणार मग आम्ही आता दोन तीन मैदाना झालं सेमी कडनी काढतोय डावीने बाहेर गाडी लागली आम्ही बैलाला तिकडं पळवला शेटनी बघितल्या व्हिडिओ शेट म्हणले आपण रिक्स घेऊ रिक्स घेतली आम्ही आणि ते त्याने करून दाखवला डावीने बाहेरून पळू आणि मागील मैदान पण नंबरातच हा या आता मध्ये पारुदी एक नंबर केला बनपुरेल ना आपल्या या खेलामध्ये सचिन शेठ घरात यांचा खूप मोठा नाव आहे आणि तशीच तुम्ही पण त्यांना साथ देता बाईल काय सांगा नाही नाही आमचे कसे संबंध चांगले झाले बैलामुळे आमचे संबंध चांगले झाले पहिलं नवीन नवीन नको नको वाटत होत शेटचा स्वभाव आणि जे जुने लोक सांगतात शेट मुंबईमध्ये शेठचा असं कोण असं एक पण माणूस नाही की शेठला नाव ठेवणार आहे जे आज जरी निंबळकर सरीत आले शर्यती झाल्या रात्री पण शेटमी म्हणले ते यायचं असेल बिंदाच फार्मेश्वर <coughs> या राह तुम्ही खायचं अजिबात शेटकरीत तुम्हाला फरक समजत नाही सगळे आपले समजतात असा माणूस मुंबई मध्ये भेटला आम्हाला आमचं बाती निंबळकर सरांची गाडी पण खूप चांगली पळाली एक नंबर गाडी पळाली कसं जातो घाटावरला बहिलं काय झालं टॉप मध्ये पळते आणि थोडंफार चालायच आता शर्यत म्हणलं की हारजी तर असते आज आपण जिंकलो ते हारले उद्या आपण ते जिंककर त्या हार्दिक विशेष म्हणजे आज गाडीवर आपल्या ड्रायव्हर कोण होता ड्रायव्हर मी आता काय चार पाच मैदान झाले आणि आपल्या बैलाचा अंदाज पण आला त्याला चांगला कारण नानाकडे आता स्वतःच्या दोन बैल त्याच्यामुळे नानाला वेळ भेटत नाही आणि बोलवलं तर नाना पण येतो कधी पण आपल्याला सरजा बघा थोड्या सेमित असून पण नानाने बाका थोडशी गाडी आहे पण कसं होतं आपल्यालाच बरोबर वाटत नाही आज त्याच्या दावणीला टॉपचे दोन बैल आहेत आणि आपण त्यांच्याच वेळ होतो आपल्या गाडी बसतो त्याच्यामुळे आम्ही चाचा किल्ले मग चंद्रगड याला गाडी बसवतो हो आज तुमची एवढी सगळी वरची टीम काय बोला नाही सगळे पोर आपलं म्हणून सगळं सहकार्य करतात काम वगैरे नाही का जरी बैल किड बांधायचं असेल नेट वगैरे नेट वगैरे सगळं कोण बैलाचे प्रेमपोटी करतात आणि सचिन शेट हे प्रेम सगळ्या पोरात नक्कीच कुठे तरी आज वाजत गाजत मैदानात आला बैल काय बोला हा मग आता काय जात शेट गाव नाही घरचंच मैदान डायरेक्ट सकाळी ना आपल्या बाल दिगंबर या गणपती मंदिरामध्ये मंदी, दर्शन सुद्धा घडवलंय आणि त्या दर्शनाचा आज प्रसाद सुद्धा आपल्याला भेटला गुलाला मध्ये काय श्रद्धा आहे बाल दिगंबर त्याच नावाने आमची गाडी पण पळते मुंबई त्याच्यामुळं आले आल्या बैल पाहिलं आम्ही मंदिरात घ्या शेटणीचा वाजवत गाजवत शेटणी बैल आज एवढे प्रेक्षक जमले मका सुट्टी काय बघा खरच बैलावर एवढा जीव आणि सेट पण म्हणले तुम्हाला नाही का एवढा जीव आम्ही मशीन मागा शिरत आणि एवढा जीव कुठल्या बायला लावला नव्हता फॅन बोल बघून आज आम्हाला काय आनंद आहे आम्ही आमच्या बैलाचे फॅन आहेत फक्त आता पण तुम्हाला सगळे आम्ही नेहमी सांगतो फक्त मैदानात तुम्ही फोटो काढायला त्रास देऊ नका बैलाला दीडशे दोनशे किलोमीटर प्रवास होतोय आणि इकडे वातावरण गरमच आहे बैल धापतो आणि आता शरीर झाली बैल बाहेर काढला प्रत्येकाला फोटो काढून देतोय विचारा तुम्ही कोणाला आपल्या पायऱ्यामध्ये ना एक महाराष्ट्राचा एक नंबरचा बैल गुरु नाशिकचा तो सुद्धा पलाला आणि तो पण आज त्याने पण तितकी साथ दिली पका सुरू मी काय म्हणून सांगत राहील एक बैल पळून चालत नाही दोन्ही बैल पळायला लागतो आणि त्या बैलाने आम्हाला साथ दिली शेट ते मान दोन्ही बैलांनी मैदान मैदान शेती होत्या तर आमच्या विश्वनाथ हा गाव आहे मला जवळपास दीड वर्ष झाला इथे मी राहते तर ज्यावेळी विश्वनाथ माझी मैत्री झाली मला कधी पनवेलच्या माझ्या मित्रांची बसली आणि विशुदा माझा जसा छोटा मोकस असतात त्या पद्धतीने माझ्याशी ट्रेकला ज्या दिवशी मी करार केला सासवारच्या बैला त्यावेळी मी सांगितला होता का हा बैल देव आहे हा माधवाचा याला वरदान आहे आणि हा बैल ज्या दिवशी मुंबईला पलेल त्या दिवशी नक्कीच बोलू गुलालात आणि एक नंबरच्या रेंज मध्ये पडेल हा माझा दोन वर्षापूर्वीचा शेवट होत नक्कीच नक्कीच आणि तुम्ही ना या सीजन खूप वेळा बैल उतरवला हो खरंच मुंबईच्या पब्लिक साठी उतरवला तुम्ही कस आहे बैल पळतो निव्वळ पब्लिकच्या आपण बोलतो ना आ, आ, का प्रेमापोटी ज्यावेळी बैलावरती लोक प्रेम करतात ना त्यावेळी बैल ऑटोमॅटिकली लोकांची अपेक्षाला कुठेतरी पूर्ण झाल्यासाठी बैल पळत असतो आणि आज कडावच्या मैदानामध्ये म्हणजे आमच्या गावच्या मैदानामध्ये बोला वडिलांनी आम्हाला गुलाल खूप आनंद आहे आपल्या ना गावावर एक भव्य दिव्य आयोजन म्हणजे कधी भूतो ना भविष्य असं झाला आज या आयोजनामध्ये आपला आपल्या घरचंच मैदान होता त्या घरच्या मैदानामध्ये खूप चांगला गुलाल घेतला आयोजक आयोजकांविषयी काय सांगाल मग सर्वप्रथम तर जे आयोजक आहेत शोधामदा पवार विश्वनाथांचे मामा त्यांच्या मध्ये मला ती कल्पना होती आणि इतकं सुंदर स्वतः व्यक्ती विश्वनाथांनी रात्री एक एक वाजेपर्यंत फाटीवरती राबले आणि ती फाटी करून घेतली आता तुम्ही पण बघितलं असाल कशा पद्धतीने फाटी होती आणि ज्या आज ज्या दिवशी आज मैदान जसं चालू झालं प्रेक्षक मला वाटते जवळपास सत्तर हजारच्या आसपास प्रेक्षक फाटी हजर होते पण फाटरीत एकही व्यक्ती कुठे तुम्हाला त्रास होणार नाही असं नियोजन केलं होतं प्रेक्षकांसाठी तुम्ही नक्कीच आमचे मित्र जे निंबलकर आहेत ना त्यांनी आता मध्ये मध्ये शरद केले कासगाव मध्ये त्यांना मला वाटतं काहीतरी सामान दिला रस्त्याने जात असताना मला फोन आला तसे कडावचं मैदानचं काय नियोजन माझं ऑलरेडी तीन बैलांचं मी पैर करून ठेवले आणि मालकड सरांचा बैल सरजा आणि बाकासुर पालनावर सरांना कुठेतरी प्रकार जो मध्ये राहायची खूप हौस आहे त्याच्या मला त्यांना असं वाटलं की बाबा बाकासूरची गाडी केल्यानंतर मग मला कुठेतरी मुंबई मध्ये लोक आणि त्यांचा स्वभाव तसा आहे बाबा मिस्किलपणे घेणे मी सांगितलं ठीक आहे तुम्ही मला फोन केला तुम्हीच बॅनर बनवा पण एक तास गाडी या वैभव सकाळी ना सर्वात आधी बाकासुरचा आपला फेरा सुंदर सोबत टाकला त्या चौकाचा काय नियोजन होता मग ला सांगितलं होतं की आपलं बैल पहिला फेरा डावी पळत नाही मी सांगतो बैल पहिला फेरा पळत नाही पहिला फेरा बैला उजनी लागतो मग बैल दुसरा फेरा म्हणलं तरी डावी कुठून पण काढतो आतून पण बाहेरून पण शेठने तिकडून नियोजन केलं जेव्हा ला फोन केला आणि तो बैल आणला तिथं आणल्याच्या नंतर पहिला फेरा आम्ही त्याच्याकडे टाकला मग डावीने शेअर शेट मी बघतो ना काय तुमचा नियोजन फटा असतो परफेक्ट नक्कीच पाठीमागे जाईल ज्या दिवशी नहावीच्या वजी बैल आतला बैल आणि अशा आतल्या परिस्थितीमध्ये मी नहावीच्या वजी कडणी घालून सोन्या हातून घालून मी चार वर्षापूर्वी तयारी केली आणि मला या बैलावरती इतका विश्वास होता हा बैल आहे ना मुंबईला बैला नक्की कडण पाला त्याचा फल बघा तुम्ही कसा आहे बैल हा एकटाच बोलतो लक्षात आला पब्लिक बघत नाही सुटला तर तसाच सुटत मी वैभवशी बोललो वैभव आपण काही करून कडवनी पालवाचा बाकी आता बैलावर ती रिस घ्यायची नाही आपण लोकांचा बैल आणतो आणि कडरी पळवतो त्याच्या आपलाच बैल कडवनी पळवूया आणि ती रिस आम्ही घेतली आणि बैलाने आमच्या रिसला कुठेतरी मान ठेवला आणि आम्हाला बोलायचं म्हणजे म्हणजे याच्या पुढे पण आपल्याला डावीने कदाचित पालताना दिसेल मुंबईमध्ये आता मुंबईमध्ये पुढे बैल हा कडणीच पालव याच्या पुढचा जर मोठा मैदान असेल बैल तिथे कडवित पडणार आणि आपला बैल आता माझे सहकारी त्यांची मुलाखत चालू आहे तिथे त्यांच्याशी माझं बोलणं झालं प्लस आमचे मामा आहे बैलचे म्हणजे चार पाच दिवसापासून फोनवरती चालू होता का कुठला बैल आला जर हा बैल जर कडनी टाकला तर कडणी बैल टाकल्यानंतर आतला बैल निभाड पाहिजे कारण ह्याच्या स्पीडला आतला बैल टाकणार मला वाटत नाही मग चार पाच लोकांची फोनवरती चर्चा केली <swebh> आणि मग मोगल सरांशी बोलून मग आणि बैल तो परत गल्यात कोणाला माहित नव्हता बाकासूरच्या गळ्यात कुठला बैल पडणार आहे आणि बैल कणनी पळणार का आतला बैल पडणार तर ह्या बैलाला कणनी रिस्क कोण घेतणार आम्ही रिस्क घेतली आणि बैलाने आम्हाला एक चॅलेंज होता पब्लिकने पलना बैलाचं खासियत बघा तुम्ही बैलाला जर पहिला फेरा तुम्ही जर उजवीने काढला ना तर बैला तीन फेऱ्यामध्ये तुम्ही बघत असाल कडली बैल आहे ना दहावी खाल् बोला उजी आज किती पब्लिक असेल तरी बोलतो ना मोही शेट खूप कमी दिसतात बोलताना पण वैभव बोलताना वैभव खूप चांगला बोलत काय सांगाल वैभव विषय वैभव आता लट लवकर लग्न करता चालू आहे चालू आहे मुलगी बघा माझ्या लग्नाचं नियोजन लवकर नियोजन लवकर चाल्यवाद चालेल